आजच्या आपल्या सखोल चर्चेत स्वागत. आज आपल्याकडे वडूजमधल्या एका मोठ्या कार्यक्रमाबद्दल एक छोटासा अपडेट आहे. म्हणजे माहिती अगदी काही ओळींचीच, पण यातून आपण फक्त निकाल नाही तर बैलगाडा शर्यतीमागची संपूर्ण संस्कृती कशी उलगडू शकतो हे पाहणार आहोत. चला, या छोट्याशा माहितीच्या गंभीर्यात जाऊया.
हो, आणि हे खूपच रंजक आहे, कारण अनेकदा कसं होतं ना, आपल्याला वाटतं मोठी गोष्ट समजायला मोठा डेटा लागतो, पण इथे या काही मोजक्या शब्दांमधून एका संपूर्ण खेळाचं विश्व आपल्यासमोर उभं राहतं. ही माहिती देण्याची एक पद्धत आहे जी फक्त तथ्य नाही सांगत, तर भावना निर्माण करते. चला तर मग याचा प्रत्येक थर उलगडून पाहूया.
तर मग सुरुवात करूया. अपडेटच्या पहिल्याच वाक्यात दोन गोष्टी दिसतात. एक म्हणजे वडूज या ठिकाणी भव्य दिव्य असं मैदान आणि लगेच पुढे गट क्रमांक 3चा निकाल. यातून कार्यक्रमाचा आवाका तर कळतोच, पण माझं लक्ष वेधून घेतलं ते निकालाच्या वर्णनाने. असं म्हटलंय की माटेगावचा बादल आणि त्याला साथ देणारा चांदणे यांनी सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र ठरली. यातला हा सुट्टा निकाल शब्दप्रयोग मला जरा म्हणजे प्रभावी वाटला. विजयी झाले असं न म्हणता हा शब्द का वापरला असेल?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडलाय. सुट्टा निकाल हा शब्द या विश्लेषणाचा केंद्रबिंदू ठरू शकतो. त्याचा वरवरचा अर्थ आहे एकतर्फी स्पष्ट विजय, जिथे दुसरी कोणतीही गाडी आसपास पण नव्हती. पण याचा खरा अर्थ त्याहून खोल आहे. हा शब्दप्रयोग केवळ विजयाचं वर्णन करत नाही, तर तो या खेळातली स्टार सिस्टीम किंवा नायक संस्कृतीला बळ देतो.
स्टार सिस्टीम म्हणजे जसं सिनेमात किंवा क्रिकेटमध्ये असतात तसं?
अगदी तसंच. विचार करा, क्रिकेटमध्ये जेव्हा विराट कोहली फॉर्ममध्ये असतो तेव्हा प्रेक्षकांना चुरशीच्या मॅचपेक्षा त्याची वादळी खेळी बघायला जास्त आवडते.
हो, बरोबर.
त्यांना 100 धावांची पार्टनरशिप नाही, तर एकाच खेळाडूने मारलेले 10 चौकार आणि 6 षटकार बघायचे असतात. सुट्टा निकाल हे त्याचंच एक रूप आहे. बादलच्या चाहत्यांसाठी शर्यतीत चुरस झाली की नाही हे महत्वाचं नाही. त्यांच्यासाठी महत्वाचं आहे ते त्यांच्या हिरोचं, त्यांच्या नायकाचं वर्चस्व. बादल इतक्या ताकदीने जिंकला की बाकीचे स्पर्धक चित्रातच नव्हते, हे सांगण्यात एक वेगळाच अभिमान आहे. हा शब्द त्या जोडीचा एक दबदबा निर्माण करतो.
अरे वा, म्हणजे हा निकाल नसून एका हिरोच्या ताकदीचं प्रदर्शन आहे. आणि गट क्रमांक 3 हा उल्लेख दाखवतो की असे अनेक गट आहेत, म्हणजे स्पर्धा मोठी आहे, अनेक फेऱ्यांची आहे.
बरोबर. ही रचना एखाद्या मोठ्या टुर्नामेंटसारखीच आहे. यातून या खेळाला एक व्यावसायिक आणि गंभीर स्वरूप मिळतं. पण सुट्टा निकाल या शब्दाने त्या वृक्ष रचनेत एक भावनिक रंग भरला जातो. तो सांगतो की या स्पर्धेत फक्त बैल धावत नाहीत, तर इथे स्टार्स जन्माला येतात, ज्यांच्या नावावर चाहते गर्दी करतात. बादल आता फक्त एक स्पर्धक नाही, तो एक परफॉर्मर आहे.
नंतर अपडेट देणारा अचानक कथानकाला एक वेगळंच वळण देतो. तो निकाल सांगणं थांबवतो आणि एक प्रश्न विचारतो, विठ्ठल नानांचा तेजागट पास झाला का नाही?
म्हणजे माहिती देण्याची ही पद्धत जरा अनपेक्षित आहे.
आणि हीच या निवेदनाची खासियत आहे. याला आपण आधुनिक भाषेत क्लिफहँगर म्हणतो ना, तसाच प्रकार आहे हा.
हो हो, मालिकेत वगैरे असतो तसा.
अगदी. जसं एखाद्या मालिकेत महत्वाच्या क्षणी एपिसोड संपवतात, तसंच हे आहे. हे प्रेक्षकांना पुढच्या 24 तासांसाठी गुंतवून ठेवण्याचं एक अत्यंत प्रभावी माध्यम आहे. एका बाजूला बादल नावाचा एक निर्विवाद हिरो आपल्याला मिळालाय आणि आता तेजा नावाचा दुसरा महत्वाचा स्पर्धक समोर आणला जातोय, पण त्याच्याबद्दल गूढता निर्माण करून.
आणि त्या प्रश्नाचं उत्तर त्याहूनही रंजक आहे. तर मित्रांनो, अजून तरी नाही हे उत्तर हो किंवा नाही असं स्पष्ट नाहीये. नाही म्हणजे हरला, पण अजून तरी नाही म्हणजे काय?
ही अजून तरी नाही म्हणायची पद्धत मोठी मजेदार आहे. आमच्या लहानपणी परीक्षेचा निकाल लागल्यावर आम्ही मित्राला विचारायचो, काय झालं? आणि तो जर नापास व्हायच्या मार्गावर असेल तर तो अजून निकाल बघितला नाही असं काहीतरी गूढ उत्तर द्यायचा.
हा, बरोबर.
ही तीच मानसिकता आहे. जोपर्यंत आशा आहे तोपर्यंत पराभव मान्य करायचा नाही. अजून तरी नाही या उत्तराने अनेक शक्यतांना जन्म दिलाय.
कदाचित तेजाची धाव अजून बाकी आहे.
किंवा निकाल आलाय पण काहीतरी अडचण असेल.
हो, किंवा कदाचित तो थोडक्यात हरला असेल, पण निवेदकाला ते थेट सांगायचं नसेल. कारण काहीही असो, तेजाचं काय झालं हा आता त्या दिवसाचा सर्वात मोठा चर्चेचा विषय बनलाय.
पण ही पद्धत काही वेळा प्रेक्षकांसाठी निराशाजनक ठरू शकते का? म्हणजे स्पष्ट माहिती मिळण्याऐवजी त्यांना अशा कोढ्यात टाकल्यामुळे त्यांचा रस कमी नाही होणार का? नाही, हा एक खूप चांगला मुद्दा आहे. सर्वसाधारण प्रेक्षकाला कदाचित ते फ्रस्ट्रेटिंग वाटेल, पण या खेळाचा जो खरा चाहता वर्ग आहे ना, तो ह्या नाट्याचा भुकेला आहे. त्यांना हे नाट्य आवडतं. माहितीचा अभावच चर्चेला जन्म देतो आणि ती चर्चाच या खेळाला जिवंत ठेवते.
अच्छा.
आता व्हॉट्सॲप ग्रुप्सवर चर्चा सुरू होईल, तेजाचं काय झालं असेल? या एका संदिग्ध वाक्याने निवेदकाने त्या दिवसाची सगळ्यात मोठी हेडलाईन तयार केली आहे. बादलचा विजय ही बातमी आहे, पण तेजाचं गूढ ही ब्रेकिंग न्यूज आहे.
म्हणजे भूतकाळातला निकाल, वर्तमानातली उत्सुकता आणि मग हा अपडेट थेट भविष्याकडे झेप घेतो. शेवटचं वाक्य आहे, चिक्क्या उद्या पळताना पाहायला मिळेल. हे तर आजच्या दिवसाच्या पूर्णपणे बाहेरचं आहे.
आणि हेच या निवेदकाचं कौशल्य आहे. तो फक्त आजचा दिवस संपवत नाहीये, तर तो उद्याच्या दिवसाची पायाभरणी करतोय. याचे दोन तीन महत्वाचे फायदे आहेत. पहिलं, हे स्पष्ट होतं की ही स्पर्धा अनेक दिवस चालणारा एक मोठा उत्सव आहे. तिसरं, यातून स्पर्धेचं सातत्य टिकून राहतं. आजची चर्चा तेजावर संपेल, पण उद्याची सकाळ चिक्याच्या अपेक्षेने सुरू होईल. म्हणजे भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य या तिन्ही काळात प्रेक्षकांना गुंतवून ठेवण्याची ही एक अप्रतिम रचना आहे.
आता माझ्या एक गोष्ट लक्षात येते, या छोट्याशा अपडेटमध्ये एकाही बैलाला किंवा मालकाला कमी लेखलेलं नाहीये.
बादलचा गौरव आहे, तेजाबद्दल सहानुभूतीपूर्ण उत्सुकता आहे आणि चिक्याबद्दल अपेक्षा आहे. कुणालाही खलनायक बनवलेलं नाही.
अगदी. हे खूप खूप महत्वाचं आहे, कारण या खेळाची संस्कृती संघर्षाची असली तरी ती सन्मानाची आहे. प्रत्येक स्पर्धकाचा एक चाहता वर्ग असतो. निवेदक त्या सगळ्यांना सोबत घेऊन चालतो. तो माहिती देत नाहीये, तो एक अनुभव तयार करतोय. ही संवाद साधण्याची एक कला आहे, जी या खेळाला केवळ एक स्पर्धा न ठेवता एक सांस्कृतिक सोहळा बनवते.
किंवा विठ्ठल नानांचा तेजा. इथे बैलाचं नाव गावाशी किंवा मालकाशी इतकं घट्ट जोडलेलं आहे. हा केवळ एक नामोल्लेख आहे की यामागे काही खोल अर्थ आहे?
हा या खेळाचा आत्मा आहे. वाटेगावचा बादल म्हटल्यावर तो विजय फक्त त्या बैलाचा किंवा मालकाचा राहत नाही, तो संपूर्ण वाटेगावचा विजय होतो. बादल हा आता फक्त एक प्राणी नाही, तो वाटेगावचा ब्रँड अँबॅसेडर आहे.
खरंय.
त्याचा विजय गावाच्या प्रतिष्ठेचा विषय बनतो. यामुळे चाहते आणि गावकरी भावनिकदृष्ट्या या स्पर्धेशी जोडले जातात. यातून एक प्रादेशिक अस्मिता निर्माण होते.
म्हणजे यातून गावागावांमध्ये एक निरोगी स्पर्धा आणि अभिमान निर्माण होतो. जसं IPLमध्ये शहरांच्या टीम असतात, तसं इथे गावांचे प्रतिनिधी लढत आहेत.
नेमका तोच प्रकार आहे, पण हा त्याहून अधिक वैयक्तिक आणि भावनिक आहे, कारण इथे टीम विकत घेतलेली नसते, ती आपल्याच मातीत, आपल्याच गोठ्यात वाढलेली असते. जेव्हा बादल जिंकतो तेव्हा वाटेगावच्या तरुणांना वाटतं की आपण जिंकलो. त्या गावातील पुढच्या पिढीलाही यातून प्रेरणा मिळते. यातून गावाचं एक वेगळं ब्रँडिंग होतं. काही गावं त्यांच्या पैलवानांसाठी ओळखली जातात, तर वाटेगावसारखी गावं त्यांच्या धावणाऱ्या बैलांसाठी ओळखली जातात. ही त्या गावासाठी एक ओळख आहे, एक आयडेंटिटी आहे.
आणि यामुळेच तेजाबद्दलची चिंता फक्त विठ्ठल नानांपुरती मर्यादित राहत नाही, तर ती त्यांच्या संपूर्ण समर्थक गटाची चिंता बनते.
हो, आणि याच प्रादेशिक अस्मितेमुळे या खेळाभोवती एक मोठी आर्थिक व्यवस्थाही उभी राहते. जत्रा, प्रदर्शनं, बैलांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार.
त्यांच्यासाठी लागणारे विशेष खाद्य.
अगदी, या सगळ्या गोष्टींना चालना मिळते. एका अर्थाने वाटेगावचा बादल हे नाव केवळ भावनिक नाही, तर ते एक छोटंसं इकॉनॉमिक मॉडेल सुद्धा आहे.
खरंच, आपण कुठे एका छोट्याशा अपडेटचं विश्लेषण करायला बसलो होतो आणि कुठे येऊन पोचलो. तर या काही ओळींमधून आपण काय शिकलो? आपण पाहिलं की वडूजमधील मैदान भव्यदिव्य आहे. बादल आणि चांदणे या जोडीने सुट्टा निकाल देऊन एकतर्फी विजय मिळवला, ज्यामुळे या खेळातल्या स्टार सिस्टीमची ओळख झाली. विठ्ठल नानांच्या तेजाबद्दल एक क्लिफहँगर तयार करून उत्सुकता वाढवली गेली आणि चिख्याच्या उल्लेखाने उद्याच्या दिवसाची अपेक्षा निर्माण केली गेली.
आणि या सगळ्याच्या पलीकडे वाटेगावचा बादल या उल्लेखातून आपण पाहिलं की हा खेळ प्रादेशिक अस्मितेवर आणि गावाच्या अभिमानावर कसा चालतो.
थोडक्यात सांगायचं तर हा केवळ एक निकाल नाहीये, तर बैलगाडा शर्यतीची संस्कृती, त्यातील नाट्यनिर्मितीची आणि त्याभोवतीच्या भावनिक गुंतवणुकीची ही एक छोटीशी झलक आहे. हे फक्त जनावरांचं पळणं नाही, तर त्यामागे कथा आहेत, नायक आहेत, नाट्य आहे.
या सगळ्या चर्चेनंतर एक शेवटचा विचार मनात येतोय, जो मला खूप महत्वाचा वाटतो.
कोणता?
आपण या प्राण्यांना दिलेली नावं, बादळ, चांदणे, तेजा, चिकिया, ही केवळ ओळखण्यासाठी ठेवलेली नावं नाहीत. या नावांमध्ये एक व्यक्तिमत्व आहे, एक भावना आहे. आपण त्यांना जनावरं म्हणून पाहत नाहीत, तर त्यांना स्वतंत्र ओळख असलेले खेळाडू, जवळपास मानवी नायक मानतो. ही नावं देण्याची आणि त्यांना गावाच्या अस्मितेशी जोडण्याची प्रथा माणूस आणि प्राणी यांच्यातील नात्याबद्दल काय सांगून जाते? हे नातं केवळ मालकीचं आहे की का पलीकडे जाऊन ते एका सहकार्याचं, एका भागीदाराचं आहे, ज्याच्या खांद्यावर आपण आपल्या आशा आणि प्रतिष्ठांचं ओझं टाकतो? यावर विचार करण्यासारखं आहे.